जय श्रीराम मंडळी, नमस्कार सगळ्यांना. आज vlog करण्याचं कारण असं आहे की आज आहे भैरव जयंती आणि आज आपण आलेलो आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये स्थित असलेलं सर्वात जुनं आणि प्राचीन असं मंदिर, श्री कालभैरवनाथ मंदिर. चला तर मग या मंदिरात जाऊ, कालभैरवाचं दर्शन घेऊ आणि मंदिराचा इतिहास काय आहे तो बघून घेऊ. तर मंडळी, तुम्ही इथं बघू शकता की आता सध्या सकाळ असल्यामुळे जास्त काही गर्दी नाही आहे, पण जशी जशी संध्याकाळ होत राहील इथे अजूनच गर्दी वाढत राहील. लास्ट टाईम जेव्हा मी इथे आलो होतो तेव्हा मला इथून तर मंदिरापर्यंत जायला 2 तास लागले, तब्बल 2 तास. आता सकाळच्या टायमाला काही गर्दी नाही आहे, त्याच्यामुळे आपलं दर्शन पण लवकर होऊन जाईल आणि जे मंदिराचा परिसर जो आपल्याला व्हिडिओमध्ये घ्यायचा होता तो सुद्धा व्यवस्थित दाखवता येईल. तर चला, जास्त वेळ न लावता लवकरात लवकर दर्शन करून घेऊ. कालभैरव हे भगवान महादेवाचे रूप मानले जाते. या देवाच्या कृपेने भक्ताचे संकट दूर होता आणि मन शांत होते. जर मंदिराचा प्राचीन इतिहास फारसा माहीत नसला तरी हे मंदिर साधारण 400 ते 500 वर्ष जुने आहेत. हे मंदिर रझाकार काळामध्ये नष्ट झाले असून महाराजा जयसिंग यांच्या आजोबांनी हे मंदिर वापस तयार केले होते. जरी मंदिर फारसं जुनं नसलं तरी त्याची वास्तुशास्त्रीय बांधणी आणि दगडी बांधकाम हे खूपच वेगळ्या सौंदर्याचं आहे. मंदिराचा शिखर, आजूबाजूचा परिसरातील झाड फूल, निसर्गरम्य वातावरण हे भक्तिभाव अजूनच वाढवते. मुख्य मंदिराच्या आजूबाजूला शनी महाराज, विठ्ठल रुक्मिणी, त्रिदेवी, दत्त महाराज, mahadev आणि हनुमान यांची छोटी छोटी मंदिरे आहेत. येथे कालभैरवाष्टमी, भैरव जयंती आणि कालाष्टमी यावेळेस भक्तांची खूप गर्दी असते. कालभैरवाची कृपा आणि संरक्षण येथे अनुभवता येते. या मंदिराशी जोडलेल्या काही कथासुद्धा प्रसिद्ध आहेत. स्थानिक लोकांचे म्हणणे आहे की भैरवदेवाच्या आराधनेने संकट दूर होतात आणि जीवनामध्ये सकारात्मक बदल येतात. मी स्वतः या मंदिरात आलो आणि इथला अनुभव घेतला की इथे फक्त धार्मिक भक्ती नाही तर मानसिक शांतीसुद्धा मिळते. मित्रांनो, जर तुम्ही छत्रपती संभाजीनगरला भेट देत असाल किंवा तुम्ही इथली रहिवासी असाल तर या मंदिराला नक्की भेट द्या. आणि सोबतच आपले नवीन जुनेवाले सबस्क्रायबर.
काय म्हणतो, कसं चालू आहे यूट्यूब vlog?
<laughs> बस मजेत. हे काय तेच चालू आहे ना. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या vlog मध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.